छत्रपती शिवाजी महाराज की.
राजगड म्हणजे गडांचा राजा आणि राजांचा गड ज्या गडाला बोललं जातं.
शिवरायांना जन्म देऊनी जनताली रक्षा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
स्वर्गाहून सुंदर काय असेल तर तो म्हणजे आपला sahyadri.
नमस्कार मंडळी, मी vaibhav devade, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लक्षवेध अकॅडमी शिरवळ मार्फत आज आम्ही राजगड भटकंतीसाठी निघालेलो आहोत. तर हे बघू शकता, ह्या पंढरपूर फाटा आहे आणि या ब्रिजवर सध्या आम्ही सर्वजण थांबलेलो आहोत. गाडीसुद्धा आलेली आहे, हे बघू शकता, ह्या दोन गाड्या गेल्यात आत्ताच. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या संपूर्ण दिवसाचा आनंद घेऊयात. चला चला. तर मित्रांनो, हे बघू शकता, ह्या अशा दोन गाड्या आहेत. हे मुलांसाठी आणि पलीकडची सतरा सीटर मुलींसाठी गाडी केलेली आहे. तर चला आपण पण जाऊयात गाडीमध्ये आणि बसूयात. चला.
आम्ही ठीक सकाळी पावणे सहा वाजता गडाच्या दिशेने जाण्यासाठी सुरुवात केली. गडांचा राजा व राजांचा गड असा हा राजगड किल्ला पाहण्यासाठी आज आम्ही निघालेलो आहोत.
जय जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
तर सध्या आम्ही किकवी या ठिकाणी असलेल्या पेट्रोल पंपाजवळ आलेलो आहोत. सुंदर अशी सकाळ. तर आता पेट्रोल पंपावरून आपल्या बसचं प्रस्थान झालेलं आहे. हे बघू शकता, ही आपली सर्व मुलांची गाडी आहे. ह्या बसमध्ये सर्व मुलं आहेत आणि मागे जी बस येते त्यामध्ये सर्व मुली आहेत. या पांढऱ्या गाडीमध्ये सर्व मुली आहेत. हे बघू शकता.
दहा ते बारा दिवस सतत पाऊस पडत असल्याने संपूर्ण परिसर अगदी खुलून दिसत होता. जवळपास दीड तास प्रवास केल्यानंतर आम्ही गडाच्या पायथ्याला असणाऱ्या पालखुर्द गावाच्या पुढे असणाऱ्या एका वाडीजवळ पोहोचलो.
तर मंडळी, सध्या आम्ही राजगड किल्ल्याच्या पायथ्याला असलेल्या भोसलेवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. पण आलेल्याच या ठिकाणी पावसाने आमचं संपूर्ण असं स्वागत केलेलं आहे. तर आता आपण लगेच राजगड किल्ल्याची ट्रेकिंग सुरू करणार आहोत. सो चला जाऊयात पुढे.
तर भोसलेवाडी या गावातून सध्या आपण ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. हे बघू शकता सर्व आपले टीम या ठिकाणी पुढे चालत गेलेली आहे. तर मित्रांनो जबरदस्त असा पाऊस आहे. जवळपास पाच ते सहा दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली होती, पण आता या ठिकाणी आल्यानंतरच मित्रांनो जबरदस्त असा पाऊस सुरू झालेला आहे आणि जर्किंग वगैरे कुणीच काय आणलेलं नाही आहे. संपूर्ण ट्रेक हा भिजतच करावा लागणार आहे. चला जाऊयात किल्ल्यावरती. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी हर हर. चला तर आत्ता आपल्यासोबत शेंडगे सर आहेत आणि या ठिकाणी कुंभार सर देखील देखील आहेत. चला तर या ठिकाणी सुंदर असा पाऊस पडत आहे. हे बघू शकता सूर्यदेवाचं देखील आपल्याला या ठिकाणी दर्शन झालेलं आहे.
पुण्यापासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे.
तर ही आपली शिरवळची गाडी. तर आमचे मित्र देवीदास भाऊ पवार यांची ही गाडी आहे. त्यांचे छोटे बंधू अक्षय भाऊ पवार या ठिकाणी आलेले आहेत. तर मंडळी सगळीकडे पावसाने विश्रांती घेतली असली तरी पण राजगड किल्ल्यावर जाताना या ठिकाणी संपूर्ण असा पाऊस आहे, त्यामुळे हे प्लास्टिकची मित्रांनो एक कॅरीबॅग घातलेली आहे. वारं एवढं होतं की ती पण फाटून गेली. किल्ल्यापर्यंत जाताना संपूर्ण असा सिमेंटचा रस्ता केला आहे मित्रांनो, आणि आरामात तिथपर्यंत जाऊ शकतात. पण आपली मोठी बस असल्यामुळे आपण खालीच लावलेली आहे ब्रिजजवळ, म्हणजेच भोसलेवाडी गावामध्ये. तर किल्ल्याच्या बेस कॅम्पला मित्रांनो आम्ही सध्या आलेलो आहोत. या ठिकाणी आता आपले सर्व मित्र मंडळी नाश्ता करणार आहेत. तर या ठिकाणी आपले जाधव सर सर्वांसाठी पोहे बनवण्यासाठी मदत करत आहेत. हे बघू शकता इकडे हे हॉटेल मालक आहेत आणि यांना थोडीशी मदत म्हणून सर आलेले आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी सर्व सगळ्यांचा नाश्ता सुरू आहे.
सर्वजण नाश्ता करत असतानाच पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झाली.
संपूर्ण असा राजगड धुक्यांमध्ये हरवलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय.
पाली दरवाजाकडे जाताना पायथ्याला अगदी सुरुवातीलाच एक तिकीट घर आहे. प्रति व्यक्ती पाच रुपये तिकीट काढावे लागते. राजगड किल्ल्यावर जाण्यासाठी मुख्य तीन वाटा आहेत. pali darvaja, चोर दरवाजा आणि गुंजवणी दरवाजा. आज आम्ही pali darvaja मार्गे गडावरती निघालेलो आहोत.
राजगड किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची ही जवळपास तेराशे शहात्तर मीटर एवढी आहे. सतत पाऊस ये जा करत असल्यामुळे संपूर्ण गडाचा मार्ग हा घसरटा झाला होता.
या ठिकाणाहून संपूर्ण अशा आपल्याला दगडी पायऱ्या पाहायला मिळतात. आपले सगळे मित्रमंडळी सगळे पुढे गेलेले आहेत. चला जाऊयात वरती. आणि हा संपूर्ण असा राजगडाचा परिसर आपण पाहत आहोत. या पायऱ्या जिथून चालू झाल्या त्याच ठिकाणी एक बाबा बसलेले आहेत. तर काय काका काय काय बसले
ताक, लिंबू सरबत, पाण्याची वाटल, करवंदे, आंबे, पालीगाव.
ते काय करवंद आहेत का? कुठलं गाव तुमचं?
वीस बावीस वर्ष आली आम्हाला.
वीस ते बावीस वर्षापासून तुम्ही विकाय बसता इथेच.
हा, हो हो, हा हा.
सर्व वाटसरूंची तुम्ही एक सेवाच करता या ठिकाणी. तर या ठिकाणी एक आपल्याला बाबा भेटलेले आहेत, ते आता आपल्याला एक पोवाडा म्हणून दाखवणार आहेत.
धन्य धन्य जिजाबाई मावली भाग्याची माता, धन्य धन्य जिजाबाई मावली भाग्याची माता, शिवरायांना जन्म देवनी जनताली रक्षा, शिवरायांना जन्म देवनी जनताली रक्षा. सनदिन भवरी अवतारले तानाजी, सनदिन भवरी अवतारले तानाजी, देशाचे अभिमान झाल्यात शिवाजी, देशाचे अभिमान झाल्यात शिवाजी. राष्ट्रासाठी लग्न मोडिले पुत्र राईबाचे, पुत्र राईबाचे. नौखंडामंदी नाव राखील इंद्र मराठ्यांचे, नौखंडामंदी नाव राखील इंद्र मराठ्यांचे. पहिल्या दिवशी राजे दरबारी आले वंशाला बाळ शिवाजी, बाळ शिवाजी व पहिल्या अवतरी जीवाळा जुजुऱ्या जू जू. दुसऱ्या दिवशी चाला मंदिरी केली आरास नानाये परी, नाहू गाली ती दासी सुंदरी जीवाळा जुजुऱ्या जू जू. तिसऱ्या दिवशी वाजीवला घंटा, उठा बायानो शिंटावडा वाटा, आह्याव नारीचा पदर लुटा जुबाळा जुजुरा जू जू. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार, असा शिवाजीला शोभे सरदार जुबाळा जुजुरा जू जू. पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य जिजाबाई धावून आली, जय प्रतिभा राजाला दिली जुबाळा जुजुरा जू जू.
या अशा पायऱ्या चढून वरती आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला बुरुज दिसतोय, आपल्याला pali darvaja आहे त्या ठिकाणी. काय सुंदर असं निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी. या ठिकाणी संपूर्ण अशी दरी.
राजगडाकडे कोणत्याही बाजूने येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावीच लागते. एवढी सुरक्षितता असल्यामुळे आपले राजकीय केंद्र म्हणून छत्रपती शिवरायांनी राजगड किल्ल्याची निवड केली. जवळपास एका तासानंतर आम्ही पाली दरवाजाजवळ पोहोचलो. राजगड किल्ल्याला पूर्वी मुरुंबदेवाचा डोंगर म्हणून ओळखले जात होते. सन सोळाशे पंचेचाळीसच्या सुमारास छत्रपती शिवरायांनी हा मुरुंबदेव डोंगर जिंकून घेतला. या मुरुंबदेव डोंगरावर एकूण तीन माच्या होत्या. त्यावर बांधकाम करून त्या तीनही माच्यांना छत्रपती शिवरायांनी पद्मावती माची, सुवेळा माची व संजीवनी माची अशी नावे दिली आणि संपूर्ण किल्ल्याला राजगड असे नाव दिले. पाली दरवाजापासून पुढे गेल्यावर लगेचच अतिशय भक्कम असा गडाचा मुख्य दरवाजा पाहायला मिळतो.
या ठिकाणी एक कदाचित बसण्यासाठी जागा असावी आणि वरती ह्या बुरुजावरती देखील जाण्यासाठी ही वाटे आहे, पायऱ्या आहेत वरती. पहारेकरांना बसण्याच्या ह्या देवड्या या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. तर या ठिकाणी आपल्याला स्वरा आणि गणेश देखील भेटलेले आहेत. जसं की यांना आपण गेल्या वेळेस पाची पांडव या ठिकाणी घेऊन गेलो होतो. तर या ठिकाणी येऊन कसं वाटतंय?
छान वाटतंय.
मस्त आहे की धुकं वगैरे आलेलं आहे, खूपच पाऊस वगैरे पडत आहे.
हो.
आता थांबलाय पण मजा आहे.
हो.
चला जाऊयात पटपट पुढे.
सुटले.
हा खूप आहे ना वारं, त्यामुळे सावकाश जरा चालायचं खाली बघून.
वारं लय सुटले.
तर या ठिकाणी एक तलाव आहे मित्रांनो, पण पूर्णपणे ह्या धुक्यामध्ये हरवून गेलेला आहे.
पाण्याचा तलाव आहे.
हो,
या ठिकाणी आपल्याला राजसदर पाहायला मिळते.
या किल्ल्याची ओळख म्हणजे छत्रपती शिवरायांचा सर्वात आवडता किल्ला, स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजे हा राजगड किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी जवळपास पंचवीस वर्ष या किल्ल्यावर वास्तव्य केलेले आहे.
खरं तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजे राजगड, म्हणजे गडांचा राजा आणि राजांचं गड ज्या गडाला बोललं जातं. अं, नमस्कार मित्रांनो, मी विलास. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्हाला मी नेहमी इन्स्टा I वरती मला पाहत आलेला आहे. अं, शिरवळ या ठिकाणी असणारी लक्षवेध अकॅडमी. खरं तर आज हे सर्वजण गेल्या अनेक दिवसांपासून मला इन्स्टा I वरती फॉलो करतायत. फायनली आज एक लाख आठ हजार जे फॉलोअर्स नव्हे तर माझी फॅमिली आहे सर्व, आणि त्यातील काही मला सर्वजण आज या ठिकाणी असणाऱ्या अं, राजगडावरती असणाऱ्या सदरवरती मला आज अं, भेटले. अं, खूप छान वाटलं यार. आपण अं, खूप छोट्याशा गावामधनं आलो आणि खूप आपल्याला असं भरभरून असं प्रेम त्यांनी आपल्याला दिलं आणि येणाऱ्या काळामध्ये देखील असं तुमच्या सर्वांकडून प्रेम राहील. आणि पहिल्यांदा तर अं, तुमच्या सर्वांना मी अशा हार्दिक शुभेच्छा देतो की तुम्ही आज या ठिकाणी असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा आवडता किल्ला म्हणजे गडांचा राजा आणि राजांचा गड ज्याला बोललं जातं तो म्हणजे राजगड, आणि राजगडाच्या सदरवरती आपण तुम्ही सर्व या ठिकाणी आलेलो आहे. देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
अरे शिवबानं सांगावा दडलाय रे,
शुभान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी लढायचं र, अरे एका दिलानं नांदायचं रे, अरे एका दिलानं नांदायचं रे,
एका दिलानं नांदायचं र,
अरे आपलाही नाम सोडायचं नाही,
आपला इनाम सोडायचं नाही,
एका दिलानं नांदायचं रे,
एका दिलानं नांदायचं र,
अरे शिवबानं सांगावा दडलाय रे,
शुभान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी लढायचं रे. वर्ण घेऊन राज्यानं
तर घेऊन राजानं
तोरण म्हणलंय राज्याचं, आई भवानीच्या पुण्याईनं स्वराज्य होऊ दे मर्दान. अरे शिवाजी राजानं केलं या काय,
शिवाजी राजानं केलंय काय,
अरे शिवाजी राजानं केलं या काय,
शिवाजी राजानं केलंय काय,
अरे खानाचं पोट हे पडलं रे,
खानाचं पोट हे फाडलं र,
मामाची बोट ही छाटली रे,
मामाची बोट ही छाटली र,
देवीला बोकडाचा नैवेद्य हा,
देवीला बोकडाचा निवद हा,
अरे देशासाठी जगायचं रे,
देशासाठी जगायचं र,
अरे शिवबानं सांगावा दडलंय रे,
शुभान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
वेळ पडली तर जगायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर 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 भारत माता की भारत माता की जय भवानी जय भवानी जय श्रीराम जय जय श्रीराम.
जय जय महादेव महादेव, जय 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 शिवाजी जय शिवाजी जय श्रीराम जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
तर हे सगळे आपले मावळे बालेकिल्ल्यावरती निघालेले आहेत. हे बघू शकता संपूर्ण अशी वाट आहे. तर ही संपूर्ण या ठिकाणी रेलिंग लावलेली आहे मित्रांनो. आता आपण काही वेळातच बालेकिल्ल्यावरती पोहोचत आहोत. चला जाऊयात. तर मित्रांनो, किल्ल्यावर पोहोचल्यावर आपण सदर या ठिकाणी थांबलो होतो, तर त्याच ठिकाणी आपल्याला विलास वाघचौरे हे यूट्यूबर आपल्याला भेटले. खरं त्यांना भेटण्याची खूप इच्छा होती, प त्यांना मी बऱ्याच दिवसापासून फॉलो पण करतो आणि ते योगायोगाने आपल्याला या ठिकाणी भेटले. खूप आनंद झाला मित्रांनो. त्यांनी आपल्याला खूप सुंदर असं थोडक्यात भाषण पण दिलेले आहे आणि असंही आश्वासन दिले की शिरवळमध्ये आम्ही तुम्हाला भेटायला पण नक्की येऊ. आजचा खूपच जबरदस्त असा ट्रेक होत आहे मित्रांनो. चला जाऊयात पुढे.
स्वर्गाहून सुंदर काय असेल तर तो म्हणजे आपला sahyadri.
छत्रपती शिवाजी महाराज की कर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की आम्ही गड्या डोंगरचे
जय, जय. राहणार चाकर शिवबाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्ट्या, तरी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाचे होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. तर बालेकिल्ल्याचा हा शेवटचा टप्पा आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी आपल्याला दिसून येते. बघू शकता संपूर्ण अशी लाईन लागली या ठिकाणी. फिरण्यासाठी आपण बालेकिल्ला चढत आहोत मित्रांनो. हे बघू शकता सगळी लाईन लागली आहे मागं आणि संपूर्ण अशी रेलिंग आहे. या रेलिंगला आपण आपण असं वर जात आहोत.
बालेकिल्ल्यावर जात असताना शेवटच्या टप्प्यावरती एक अवघड वाट आहे, त्यामुळे वरती जाताना काळजी घेतली पाहिजे. बालेकिल्ल्याची अवघड वाट पार करून आपण बालेकिल्ल्याच्या महादरवाजाजवळ येऊन पोहोचतो. संपूर्ण असं दगडी बांधकाम असणारा हा महादरवाजा आजही एकदम सुव्यवस्थित आहे.
तर सध्या मित्रांनो आपण बालेकिल्ल्यावरती आलेलो आहोत. या ठिकाणी आत्ता जबरदस्त असा पाऊस झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला संपूर्ण असे वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात.
बालेकिल्ल्यावर पोहोचल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवरायांच्या राजवाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात. इथल्या प्रत्येक वास्तूने महाराजांना अगदी जवळून पाहिलेले असेल अशा या पवित्र भूमीला आज आम्ही भेट दिलेली आहे.
संपूर्ण हे मित्रांनो वाड्याचे अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर बालेकिल्ला पाहून खाली उतरताना मित्रांनो या ठिकाणी आपल्याला चंद्राच्या आकाराचे एक पाण्याचा तलाव पाहायला मिळतो. त्या ठिकाणी आत्ता आपण थोड्या वेळापूर्वी गेलो होतो मित्रांनो. संपूर्ण हा बालेकिल्ला आहे. वरतीच आत्ता आपण गडावरील राजवाड्याचे अवशेष पाहिले त्या ठिकाणी. आता या ठिकाणी एक पाण्याचा तलाव आहे.
बालेकिल्ल्यावरती चंद्रकोरी आकाराचे एक पाण्याचे तळे असून या तळ्याला चंद्रतळे असे म्हणतात.
आणि हा संपूर्ण असा स्वर्ग आपण या ठिकाणी पाहत आहोत. संपूर्ण अशा ह्या पायऱ्या उतरून आता आपण खाली निघालेलो आहोत. मित्रांनो राजगड आज पावसामुळे जास्त पाहता नाही आला, त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करणार आहे नक्की. या ठिकाणी बालेकिल्ला आणि या ठिकाणी संजीवनी माची. तर चला, आणि ह्या संपूर्ण अशा दगडी बांधकामातील पायऱ्या. तर आपण खालच्या दिशेने निघालेलो आहोत. चलो.
बालेकिल्ला पाहून पुन्हा एकदा सदर या ठिकाणी आम्ही पोहोचलो. त्यानंतर पद्मावती माचीच्या दिशेने निघालो. पुढे जातानाच डाव्या बाजूला पडझड झालेली एक दगडी भिंत दिसून येते.
पद्मावती माचीकडे जाताना मित्रांनो या ठिकाणी आपल्याला अंबरखाना पाहायला मिळतो. हे बघू शकता, या ठिकाणी बोर्ड सुद्धा लावलेला आहे. अंबरखाना म्हणजे काय? धान्य साठवणूक करण्याची ही जागा म्हणजेच अंबरखाना.
त्याच्यासमोरच एक सुव्यवस्थित अशी एक वास्तू आहे. हे दारुगोळा ठेवण्याचे कोठार आहे.
या ठिकाणी अंबरखाना हा दारुगोळा कोठार आहे आणि या ठिकाणी संपूर्ण असे राजवाडीचे अवशेष आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. हे बघू शकता.
पद्मावती माचीकडे जाताना आपल्याला या ठिकाणी एक मंदिर पाहायला मिळालेले आहे, रामेश्वर मंदिर. ओम नमः शिवाय. रामेश्वर मंदिराच्या बाजूलाच या ठिकाणी पद्मावती देवीचं मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये आता आपण जाऊयात. हे आई पद्मावती देवीचे मंदिर असून या मंदिरात शिवकालीन मूर्ती पाहायला मिळतात. छत्रपती शिवरायांच्या पहिल्या पत्नी महाराणी सईबाई यांचे निधन याच राजगडावर झाले. येथे आपल्याला त्यांची समाधी पाहायला मिळते. तर ही संपूर्ण अशी वाट पद्मावती माचीच्या दिशेने जाते. संपूर्ण अशा दगडी पायऱ्या आहेत या ठिकाणी. तलावापर्यंत जाण्यासाठी या ठिकाणी एक वाट आहे ना, हा संपूर्ण असा तलाव आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, पद्मावती माचीजवळ आलेलो आहोत आणि या ठिकाणी हाच तो संपूर्ण असा पद्मावती तलाव आहे. तर या ठिकाणी चोर दरवाजा आहे. दरवाजाचं महत्त्व काय असतं, तर जर गडावर आक्रमण झालं शत्रूचं तर गडावरून निसटण्यासाठी असे चोर दरवाजाची निर्मिती केली जाते. अनेक गडावर आपल्याला चोर दरवाजे पाहायला मिळतात. हा बघू शकता इथे चोर दरवाजा आहे. हा हा असा चोर दरवाजा आहे आणि पलीकडे हे संपूर्ण अशी संपूर्ण हे लोक चोर दरवाजातून खाली उतरत आहेत. संपूर्ण हा व्ह्यू आपण पाहत आहोत या ठिकाणाहून. जो तलाव आहे त्याला रासायनिक तलाव हे नाव आहे. हा बघू शकता सकाळी काहीच तलाव आपल्याला दिसत नव्हता धुक्यामुळे. आणि हा संपूर्ण असा राजगडाचा परिसर आपण या ठिकाणाहून पाहत आहोत. आता आपण परतीच्या मार्गावर आहोत. स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून गौरवलेला हा किल्ला छत्रपती शिवरायांच्या शौर्याची साक्ष देतो. नैसर्गिक सुदृढता, प्रभावी वास्तुकला आणि असंख्य ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार असलेला राजगड किल्ला हा प्रत्येक पर्यटकाला आणि इतिहासप्रेमींना भुरळ पाडतो. sahyadri च्या उंचीवर वसलेला राजगड किल्ला हा महाराष्ट्राच्या इतिहासाचे आणि पराक्रमाचे प्रतीक आहे.
तर मंडळी, सध्या आम्ही राजगड किल्ला पाहून आता खाली आलेलो आहोत. जवळपास आम्ही पाचच जण शेवटपर्यंत थांबलो आहे. बाकीचे कुठे आहेत हे माहीत नाही आहे, कदाचित गाडीजवळ असतील किंवा मागे देखील असतील. पण शेवटपर्यंत आम्हाला कुंभार सर त्यांचा सहवास आम्हाला लाभलेला आहे, बाकीचे शिक्षक गायब. तर अशा प्रकारे आज आम्ही राजगड किल्ला पूर्ण नाही पाहिला, थोडाच पाहिला आहे, कारण पाऊस भरपूर होता, त्यामुळे आपल्याला आम्हाला जास्त किल्ला पाहता नाही आला. चला तर मग मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन भटकंतीसोबत. तोपर्यंत बाय बाय. चला, सुंदर असं वातावरण. या वडापाव खायला.
राजगड किल्ला पाहून परतीच्या प्रवासात असताना एका हॉटेलवरती जेवणासाठी थांबलो. येथे सर्वजण अगदी आनंदाने नाचत होते. तर मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन भटकंतीसोबत.